एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. शालार्थ आयडी घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार Nilesh Waghmare याला 4 महिन्यानंतर अटक करण्यात आली आहे. बनावट शालार्थ आयडी प्रदान करून नियमबाह्य पद्धतीनं वेतनास पात्र नसलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन अदा केल्याच्या आरोपाखाली वेतन अधीक्षक Nilesh Waghmare याला एप्रिल महिन्यात निलंबित करण्यात आलं होतं. परंतु चौकशी अहवालात वाघमारे दोषी आढळल्यानंतर तो फरार होता. अखेर 4 महिन्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. शालार्थ आयडी घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार निलेश वाघमारेला 4 महिन्यानंतर अटक झालेली आहे. बनावट शालार्थ आयडी प्रदान करून नियमबाह्य पद्धतीनं वेतनास पात्र नसलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन अदा केल्याच्या आरोपाखाली वेतन अधीक्षक Nilesh Waghmare याला एप्रिल महिन्यातच निलंबित करण्यात आलं होतं. या संदर्भातली माहिती देत आहेत प्रवीण मुधोळकर आहेत आपले प्रतिनिधी. प्रवीण, नेमकं काय प्रकरण होतं आणि आता अखेर अटक करण्यात आली आहे, पुढे काय कारवाई होतीये?
या संपूर्ण प्रकरणामधला किंग पिन हा होता आणि Nilesh Waghmare हा या संपूर्ण घोटाळ्यातला अत्यंत महत्त्वाचा संशयित आरोपी आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये 700 पेक्षाही जास्त शिक्षक एकट्या Nagpur जिल्ह्यामध्ये अपॉइंट करण्यात आले होते आणि हे शिक्षक म्हणजे समजा एखादा शिक्षक 2022 मध्ये जर अपॉइंट झाला असेल तर त्याचं अपॉइंटमेंट हे 2012चे दाखवायचे आणि या 10 वर्षाचा पगार जो आहे हा पगार सुद्धा काढला जायचा. आता हा पगार काढताना Nilesh Waghmare वेतन पथक अधीक्षक होता आणि तोच सगळा ड्राफ्ट जो आहे या संदर्भात जे डॉक्युमेंट द्यायचे असतात ते तयार करायचा. म्हणजे एकीकडून जे लोक होते उमेदवार त्यांच्याकडून 30-30 35-35 लाख रुपये यांनी नोकरी लावायसाठी घेतले आणि नंतर त्यांचा 10 वर्ष जुना पगारही काढला, म्हणजे जेव्हा ते नोकरीवर नव्हते. याही पेक्षा गंभीर असं आहे, NIC जे केंद्र सरकारची एक सॉफ्टवेअर आहे आणि NICच्या माध्यमातून पासपोर्ट पासून सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या चालतात. त्या सॉफ्टवेअरमध्ये शालार्थ आयडी टाकावा लागतो, युजर आयडी बनवावा लागतो. तो युजर आयडी यांनी जवळपास 700 लोकांचा बनवला आणि त्या युजर आयडीच्या माध्यमातून शिक्षकांची अपॉइंटमेंट केल्या. तर एकट्या Nagpur जिल्ह्यामध्ये 700 पेक्षा जास्त शिक्षक आहे, महाराष्ट्रात हा आकडा 1000 पेक्षा जास्त आहे आणि प्रत्येकी 35 लाख रुपये घेतले आहे आणि नोकरी लावायसाठी. यासोबतच एरियर्स जो आहे 10 वर्षाचा पगार तोही जवळपास 8 ते 10 लाख रुपये प्रति कॅन्डिडेट काढला आहे. त्यामुळे हा घोटाळा कमीत कमी 2000 कोटीच्या वर आहे आणि या प्रकरणामधला किंग पिन जो आहे Nilesh Waghmare त्याला आता अटक झाली आहे. तो फरार होता गेल्या 4 महिन्यापासून, गोव्यात लपून बसला होता, परदेशात गेल्याची चर्चा होत्या. त्यामुळे Nagpur पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये Nilesh Waghmare कुठे होता आतापर्यंत, त्याला अटक का झाली नव्हती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे Nagpur पोलीस लवकरच देतील.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. यानंतर.